तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Sarkari Job Update चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप जबरदस्त आणि भारी झाला आहे. ST महामंडळ भरतीची जाहिरात जी मित्रांनो ते प्रकाशित झाली आहे. तर मित्रांनो, साताऱ्यामध्ये हे जे भरती मित्रांनो झालेली होती, तर तुम्हाला डॉक्युमेंट काय काय लागणार आहे या भरतीसाठी हे तुम्हाला सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही जराही स्किप न करता आजचा व्हिडिओ ते पूर्णमध्ये बघा. तर मित्रांनो, तुम्ही जर आता आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या, कारण की मित्रांनो तुम्हाला अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ भरतीबद्दल मिळून जाईल. आणि मित्रांनो, तुम्ही जर आता आपलं Telegram join नसेल तर Telegram join करा, कारण की मित्रांनो तिथे तुम्हाला PDF आणि सर्व जे माहिती राहते मित्रांनो भरतीची ते तुम्हाला देत असतो. तर मित्रांनो, तुम्ही लवकर लवकर आपलं Telegram channel join करून घ्या. तर मित्रांनो, चला जरा वेळ न घालता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, बघू शकता इथं ST महामंडळ भरती सातारा रिक्वायरमेंट इम्पॉर्टंट डॉक्युमेंट आणि पहिल्या नंबरला बघू शकता आधार कार्ड व दुसऱ्या नंबरला बघू शकता कास्ट सर्टिफिकेट, तिसऱ्या नंबरला बघू शकता फोटो आणि सिग्नेचर आणि चौथ्या नंबरला बघू शकता ईमेल ID, mobile number व पाचव्या नंबरला बघू शकता स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट, सहाव्या नंबरला बघू शकता ITI marksheet आणि सातव्या नंबरला बघू शकता 10वी पास मार्कशीट, आठव्या नंबरला बघू शकता 12वी पास मार्कशीट व 9 नंबरला बघू शकता इंजिनिअरिंग मार्कशीट. एवढे जे कागदपत्र मित्रांनो तुम्हाला पाहिजे मित्रांनो, तेव्हाच तुम्ही हे जे फॉर्म मित्रांनो तुम्ही भरू शकता. तर मित्रांनो, कशी वाटली माहिती मला एकदा नक्की कमेंट करून नक्की सांगा, कारण की मित्रांनो तुम्हाला अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ दररोज मिळून जाईल. आणि मित्रांनो, तुम्हाला जर पूर्णपणे माहिती जर पाहिजे याची भरतीची, तर तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक मिळून मित्रांनो वेबसाईटची, त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही आपली जे माहिती आहे मित्रांनो ते चेक करू शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया आपल्या अशाच व्हिडिओमध्ये.